रायगड जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या युट्यूब लाईक करा शेअर करा आणि जिल्हा परिषद मतदारसंघ आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत आपण अर्ज मागे घेतलेले आहेत तर नक्की काय सांगाल जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सार्वजनिक निवडणुकीमध्ये आपण मी स्वतः गणपत जान वारगडा रायगड जिल्हा परिषद राखीव गटामध्ये उमेदवारी अर्ज दा, दाखल केले होते आणि माझी पत्नी उषा गणपतवारा हे नेहरे पंचायत समितीमध्ये अपक्ष म्हणून उमेदवार दाखल अर्ज दाखल केला होता मात्र आज उमेदवार अर्ज मागे घेण्याचं कारण एकच आहे की आम्ही माझे मिसेस उषा गणपत ग्रामपंचायतीचे सदस्य आहेत पण ग्रामपंचायत सदस्य असताना एक स्थानिक लेवलला एकमेकाला विश्वासात घेत नव्हतं आणि एक बाकीच्या काही अडचणी होत्या त्या अडचणीच्या आणि राग रोषच्या भरात आम्ही पती पत्नी दोघांनी अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केला होता जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये जिल्हा परिषदेच्या उमेदवार लोकनेते रामशेर ठाकूर साहेब आमदार प्रशांत ठाकूर साहेब आणि अविनाश कोळी साहेब यांनी तो झालेला गैरसमज हा दूर केलेला आहे आणि याच्या पुढे विश्वास घेतला जातील आणि अशा प्रकारे कोणत्याही अन्याय किंवा भेदभाव केला जाणार नाही अशी आमची समजूत काढली गेली आणि या समजूत काढल्यानंतर आम्ही लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब आमदार परशांत ठाकूर साहेब रायगड जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी साहेब यांच्या शब्दाला मान देऊन आम्ही स्व इच्छेने उमेदवार अर्ज दोघेही मागे घेतलेले आहे आपण या निवडणुकीत भाजपकडून इच्छुक होतात मात्र आपल्याला तिकीट मिळालं नसल्यामुळे आपण हे अर्ज भरले होते का हा मी जिल्हा परिषदेला इच्छुक होतो गेले मी अठरा ते वीस वर्षापासून लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब आमदार प्रशांत ठाकूर साहेब अरुण शेठ भगत साहेब यांच्या सहभाग होतो यांच्या बरोबर मी काम केलेलं आहे काँग्रेस ते भाजप असा पक्ष प्रवेश प्रवास झालेला आहे मात्र काही का मोजके चार पाच कार्यकर्त्यांनी थोडं चुकीचा गैरसमज पसरवला आणि आपल्याला जी अपेक्षित उमेदवार मिळायची होती ती मिळाली नाही आणि हे जे चुकीचा गैरसमज हा वरिष्ठांना याच्या याची कोणती पूर्वकल्पना नव्हती किंवा माहिती नव्हतं आणि आज त्यांना माहीत झाल्यानंतर या काही गोष्टी त्यांनाही कळाल्या आणि आम्हालाही कळाल्या मात्र पुढे वरिष्ठांनी सांगितलं सांगितलंय की तुमचं जे काय असेल प्रश्नाले असेल किंवा समाजाचं काय असेल समाज हिताचं काय विषय असतील किंवा समाज विकासाचं काय काम असतील तुम्ही स्वतः या आमदार यांना त्यांनी प्रशांत ठाकूर साहेब आपल्याला नेहमी सहकार्य करणार आहेत आणि ते सहकार्य करतील असं त्यांनी आश्वासन दिलंय आज आपण दोघा पती पत्नी अर्ज मागे घेतलेले आहेत नागरिकांना आणि तुमच्या समाजाला काय आवाहन करा मी नागरिकांना आणि समाजाने एकच आवाहन करू करू इच्छितो की आमच्यात जो गैरसमज झाला होता तो गैरसमज लोकनेते राम शेट ठाकूर साहेब आणि आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांनी दूर केलेला आहे आणि आदिवासी आदिवासी विक, समाजाचं विकास व्हावं आणि प्रगती व्हावी या उद्देशाने आपण लोकनेते रामशेटा ठाकूर साहेब आणि आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांच्या विश्वासाने आणि यांच्या ताकदीने काम करण्यासाठी आपण त्यांचा जो विश्वास त्यांनी विश्वास दिलेला आहे तो विश्वासाला आपण शब्द पाळला आणि त्यांच्या माध्यमातून आपण आदिवासी समाजामध्ये अधिकाधिक विकास कामा कशी करता येतील यांच्याकडं आपण पाहत आहोत मी अपक्ष फॉर्म भरल्यानंतर मला जे समाजातले ज्या काही घटकांनी आपल्याला मदत केली सहकार्य केलं म्हणजे मित्रपरिवार असेल नातेवाईक का असतील काही हितचिंतक का असतील त्यांनी खरोखर आपल्याला मदत केली आणि त्यांची इच्छा होती त्यामुळं मी त्यांचेही ज्यांनी मदत केली त्यांचे मी मनापासून आभार मानतो आणि एक समाजाला आणि जनतेला एक आवाहन करतो का याच्यामधला काही चुकीचा प्रकार नाही किंवा गैरसमज करून घेऊ नका आपल्याला जनतेचा विकास करण्यास करायचे आहेत आणि आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांच्या माध्यमातून ते जो विकास काम असते की निधी आहे ते लोकांपर्यंत पोहोचवायचा आहे आणि झालेल्या ज्या काही गैरसमज आहेत त्या दूर केल्यात म्हणून आपण ह्या गोष्टी ह्या उमेदवारी आपण मागे घेतोय हे लोकांना आपण आवाहन करतो त्यामुळे पुन्हा एकदा मी जनतेला आवाहन करतो की याच्यातला गैरसमज जो तुमच्या मनात असेल तो काढून टाका